की आमच्या या माता भगिनींना तुम्ही जे लाडकी बहीण योजना दिलेली आहे ती योजना देण्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविकांचा वेळेचा वापर हा फॉर्म भरण्यासाठी तिथे केला होता आणि प्रोत्साहन म्हणून त्यांना तिथं पन्नास रुपये तुम्ही देणार होता.
जरा पहिले रेग्युलरच्या घेऊ पहिली स्पेशलच्या घेऊ तीन, नंतर रेग्युलरच्या घेऊ. रेग्युलरच्या ज्या राहतील त्या उद्या स्पेशलला घेऊ.
त्याचा आकडा हा तसं बघितलं तर तो तसा मोठा जातो. माझा पॉइंटेड प्रश्न असा आहे की त्यांना आतापर्यंत पैसे प्रोत्साहन जे अंगणवाडी सेविकांना तुम्ही देणार होता ते पैसे मिळालेले नाहीत.
सीएम साहेबांबरोबर पहिली काढा. किती आहे? स्पेशल की रेग्युलर?
ते हे सेशन संपूस तर ते पैसे त्यांच्या अकाउंटला तुम्ही पाठवणार आहात का, असा माझा पॉइंटेड प्रश्न आहे.
बाईक पहिली स्पेशल.
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न जो सन्मान्य सदस्य रोहितजींनी या ठिकाणी विचारला, आम्ही ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केली त्यावेळेला anganwadi sevika ज्या पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरतील त्यांना त्या ठिकाणी या संदर्भातलं इन्सेंटिव्ह हे देण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा केलेली होती. तरतूद ही त्या योजनेच्या अंतर्गत केली आणि जवळपास एकतीस कोटीपेक्षा अधिक जी इन्सेंटिव्हची रक्कम आहे ही प्रत्येक जिल्ह्याच्या महिला कार्यक्रम अधिक बालविकासचे जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत त्यांच्या इथं जमा केलेली आहे आणि जवळपास सव्वीस जिल्ह्यांपेक्षा अधिक त्या ठिकाणी जिल्ह्यांमधल्या ज्या anganwadi sevika आहेत यांच्या खात्यामध्ये ती जमा होण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे इन्सेंटिव्ह ज्याची तरतूद ही राज्य शासनाकडनं विभागाकडनं करण्यात आलेली आहे ती त्या संबंधित अंगणवाडी सेविकांना वितरित करण्याची सुरुवात ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी anganwadi sevika ज्या पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरतील त्यांना प्रोत्साहनपर भत्ता शासनाकडून दिला जाणार होता, पण अजून तो भत्ता अंगणवाडी सेविकांना मिळालेला नाही. तर तो अंगणवाडी सेविकांना कधीपर्यंत दिला जाईल असा प्रश्न ज्यावेळेस विधानभवनामध्ये आमदार रोहित पवार यांनी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना केला असता आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास एकतीस कोटीहून अधिक रक्कम प्रत्येक जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करण्यात आली असून जवळपास सव्वीस जिल्ह्यापेक्षा अधिक जिल्ह्यामधील अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये ही इन्सेंटिव्हची रक्कम जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे, असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. जर तुम्ही anganwadi sevika असाल, तुमच्या अकाउंटमध्ये ही इन्सेंटिव्हची रक्कम जमा झाली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि ज्या अंगणवाडी सेविकांच्या अकाउंटमध्ये अजून ही इन्सेंटिव्हची रक्कम जमा झालेली नाही त्यांनी देखील खाली कमेंट करून नक्की सांगा.